हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर ना आज मी तुम्हाला ना जंगलामधली जी काही जंगली हळद येते ते तुम्हाला सांगणार आहे किंवा दाखवणार आहे. जशी आपली गावठी हळद असते किंवा घाटावर वगैरे तुम्हाला माहिती आहे हळद खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. त्याच्यामध्ये आंबे हळद आहे आणि आपण जे जेवणामध्ये वापरतो ती एक हळद आहे. तर अशी एक दोन जातीच्या ज्या काही आपल्या हळदी आहेत त्या केल्या जातात. पण आपल्याकडे पावसामध्ये जंगलामध्ये पण एक सापडणारी किंवा तुम्हाला दिसणारी एक हळद आहे, ती तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आणि ती फक्त पावसामध्ये रुजते, कारण की तिचे जे कांदे असतात तुम्हाला माहिती आहे हळद कांदे असतात हळदीचे आणि हळदीच्या कांद्यांमधून मग आपल्याला ती हळकुंड वगैरे मिळतात, जशी जमिनीमध्ये तयार होतात अंडरग्राऊंड. तर तुम्हाला मी आज ना रानटी म्हणजे जंगली हळद दाखवणार आहे. जशी आपण घाटावर तुम्ही बघितलं असेल किंवा आता आपल्याकडे पण हळदीचं जे काही उत्पन्न आहे किंवा हळद केली जाते, हळदीची जी काही लागवड आहे ती पण केली जाते, तर तुम्हाला ती पण दाखवणार आहे. जशी हळदीचे जे काही पानं असतात, जी काही फुलं असतात ती जशी असतात त्याच पद्धतीने रानटी हळदीला पण तसंच असतं. आता जर तुम्ही सर्च वगैरे केलं, जरी गुगलला वगैरे जरी टाकलात तरी एक कुरकुमा असं एक प्रजाती आहे, त्या प्रजातीमध्ये ही जात मोडली जाते. सो मी सर्च केलं होतं, तर त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगते त्या जातीमध्ये ही हळद मोडली जाते. खूप जाती असतात, जशा फुलांच्या जाती असतात तशा छोट्या छोट्या झाडांच्यासुद्धा जाती असतात. जशी आपली हळद असते त्या पद्धतीनेच ही सुद्धा हळद असते. थोडेफार चेंजेस आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आत्ता या पावसामध्ये ना तिला छान फुलंसुद्धा आलेली आहेत. आणि आता तुम्हाला माहिती आहे जसं की आपल्या कोकणामध्ये अशी माती वगैरे, मातीमध्ये आता हळद वगैरे लावली जाते. जे काही कांदे असतात त्यांना आता मोर वगैरे आलेले असतात आणि ते हळदी आपण मातीमध्ये लावतो. त्याच पद्धतीने पावसामध्ये ही हळद पण बघायला मिळते. पण जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि तुम्हाला पाठचं मी बॅकग्राऊंड दाखवते. पूर्ण हिरवळ आहे बघा आणि तुम्ही पूर्ण हिरवळ तुम्हाला बघायला मिळेल. आणि आता पावसामध्ये ना ही जी मी बघाशी म्हटल्याप्रमाणे जंगली जी काही हळद आहे ती तुम्हाला आता बघायला मिळेल. मी तुम्हाला ती दाखवते. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, जसं हळदीला जशी फुलं येतात, पानं येतात, त्याला आतमध्ये म्हणजे अंडरग्राऊंड जे काही मुळकुंड येतात तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे. पण ह्या हळदीचं एक आहे की आता पाऊस आहे, सो पावसामध्ये ती उगवते. जसं पाऊस कमी होतो, ऊन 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 वगैरे स्टार्ट होतं, तर उन्हाच्या वेळी काय होतं, जी काही पानं वगैरे आलेली असतात ना ती सुकून जातात. सुकून गेल्यानंतर तो जो काही कांदा असतो आतमध्ये ह्याच्यामध्ये मातीमध्ये तो तसाच राहतो. मग जसं पाऊस येतो त्या ह्याच्याने मग परत ते त्याच ह्याच्याने परत वरती येतात. सो वर्षातनं फक्त एकदाच ही तुम्हाला बघायला मिळतात. आता जंगलामध्ये बघायला मिळते किंवा रुजते, त्याच्यामुळे हिला जंगली असं एक नाव आहे, जंगली हळद म्हणून, आणि काळी हळद म्हणून पण ओळखलं जातं. ते चला दाखवते.
सो ही बघा, ही आहे जंगली हळद आणि तुम्ही बघू शकता, तुम्ही बघितलं पण असेल जर तुम्ही कुठे कोकणात जंगलात वगैरे फिरत असाल किंवा तुम्ही जर कोकणातले असाल तर ही जी तुम्हाला हळद आहे ना ती बघायला मिळेल. आणि आत्ता सगळीकडे तुम्हाला बघायला मिळेल, इथेच असं नाही, सगळीकडे बघा, इथे पण आहे. तिचं जे फूल आहे ते हे होऊन गेलेलं आहे, पण इथे पण आहे बघा. आणि आत्ता ना भयंकर मच्छर असते, म्हणजे संध्याकाळची भयंकर मच्छर असते. जरी तुम्ही सकाळी आलात तरी पण मच्छर असते, कारण की आता कसं पूर्ण हिरवळ आहे, त्याच्यामुळे पाऊस वगैरे आहे ना, तर त्याच्यामध्ये मच्छर खूप तयार होते. आणि जी काही आपल्या रानातली मच्छर असते ना एकदम बेकार, कारण की तिची जी खाज लागते ना खूप बेकार. आणि जी छोटी असते मच्छर, त्याच्यामुळे ती चाव आपल्या अंगावरती जरी बसली, हातावर पायावरती तरी, आणि बसून जरी चावून गेली तरी आपल्याला कळत नाही, पण नंतर त्याची जी खाज लागते ना एकदम बेकार. त्याच्यामुळे ना आत्ता जंगलांमध्ये फिरताना ना काळजीपूर्वक फिरावं लागतं, त्याच्यामुळे मच्छर वगैरे भयंकर चावते. तर सगळ्यात आधी म्हणजे मी तुम्हाला सांगणार आहे ना, आता तुम्ही पानं बघू शकता. तुम्ही जर हळद बघितली असाल कधी किंवा व्हिडिओमध्ये बघितली असाल किंवा तुम्ही जरी थोडीफार हळद लावली असाल तर त्याच्यामध्ये जशी तुम्हाला पानं बघायला मिळतात ना त्या पद्धतीनेच ही बघा, ही सुद्धा पानं आहेत. सो पानाला किडी लागलेली आहेत. सो बघू शकता तुम्ही छोटे छोटे होल पडलेले आहेत. तर अशा पद्धतीचीच पानं असतात. पहिली पानं येतात ती एकदम तुम्हाला ना अशी पोपटी मिळायला बघायला मिळतील, पण जशी जून होत जातील, जसं वाढत जाते हळद, त्या पद्धतीने पानं अशी एकदम हिरवी बघायला मिळतील. आता ती जी हळद असते ना ती एवढी काही वाढत नाही, म्हणजे एका विशेष ठराविक ह्याच्यानुसार वाढते. पण ही जी हळद आहे ना ती एवढी नाही वाढत. ही एका आता तुम्ही बघू शकता एवढी एवढीच आहे, मी आता बघू शकते बघा एवढी एवढीच आहे. पण ती जी हळद आहे ना ती जरा वाढते, कारण की ती कशी त्याच्या फवारणी असतात, त्याला खूप सारी खतं असतात, त्याच्यामुळे त्याची जी वाढ आहे ती खूप होते. पण खूप अशी मोठी अशी हळद होत नाही. तर त्याला जे येणारे जे फूल आहे ना ते व्हाईट कलरचं असतं, थोडं हिरवं आणि व्हाईट असतं. आणि ह्याचं बघू शकता हे आहे ना असं तुम्हाला थोडं पिंकिश बघायला मिळेल. हे बघा केवढं आहे बघा आलेलं. हे बघा. आणि ह्याच्या खाली ती जी हळद असते ती ह्याच्या खाली तयार होते. तर असे 2-3 चेंजेस आहेत, पानामध्ये आहेत, फुलांमध्ये आहेत. पण आपण जशी बाकीची म्हणजे गावठी वगैरे वापरतो त्या पद्धतीने आपण ही वापरत नाही. ही फक्त तुम्हाला ना जंगलामध्ये बघायला मिळते. आणि जी फुलं असतात ना ती आपलं लक्ष लगेच आकर्षित करून घेतात. त्याच्यामुळे हिला बघा फुलं आता येतात. हे बघा अशी येल्लोइश कलरची फुलं येतात. ह्या पाकळ्या आहेत बघा, पाकळ्या किंवा हे असं पूर्ण फुलंच आहे बघा इथून खालून आलेलं. सो आम्हीसुद्धा हळद केलेली होती, तर तेव्हा मी तुम्हाला त्याच्यावरून सांगते. तर आता ना तुम्हाला सगळीकडे ही हळद ना बघायला मिळेल, जंगली हळद म्हणून. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे की आम्हीसुद्धा हळद केलेली होती. सो घाटावरूनच कांदे वगैरे आणलेले होते आणि त्याच्यावरूनच केलेले होते आणि मस्त झाली होती. पण कसं आहे, आपल्या जमिनीत आणि त्या जमिनीत फरक पडतो. काळ्या मातीमध्ये मस्त हळद होते, आपली लाल माती आहे. सो आम्ही केलेली होती, पण बऱ्यापैकी झाली होती हळद. आणि हळदीला बाजारामध्ये खूप चांगला भाव आहे, त्याच्यामुळे ना हळद खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. तर हे बघू शकता इथे पण मस्तपैकी फूल वगैरे आली आहेत. हे बघा, हे पण त्याचंच झाड आहे.
सो अशा पद्धतीने ही जी झाडं आहेत ना ती पावसाळ्यात तुम्हाला बघायला मिळतील, म्हणजे जंगलात रुजणारी आहेत, फक्त तिचा वापर नाही होत. सो जशी आपली हळद असते त्या पद्धतीनेच ही पण हळद असते. थोडेफार मी जे काही चेंजेस आहेत ते तुम्हाला सांगितले आहेत, जसे उंचीपासून फुलं असतील, पानं असतील त्या पद्धतीने. हिची जी उंची असते ना एवढी नाही वाढत, आता तुम्हाला जेवढी दिसते ना त्याच तेवढीच असते. आणि नंतर मग जसा पाऊस वगैरे कमी होतो, ऊन पडायला सुरुवात होतो, उन्हाळा चालू होतो, त्याच्यामध्ये ही जी पानं वगैरे आहेत ना सगळी सुकून जातात. आणि नंतर जो काही कांदा असतो तसाच जमिनीत राहतो. आणि परत त्याच नवीन ह्याच्याने जसं पावसाला जशी सुरुवात होते नंतर तशी ते वरती येतं. तर बघू शकता अशा पद्धतीने ही रानटी हळद आहे. आणि दिसायला तर एक नंबर दिसते, कारण की ही जी फुलं आहेत ना त्याच्याने लक्ष आकर्षित करता येतं. आणि जर तुम्ही बघितलं असाल ना कुठे रानात वगैरे तर तुम्हाला पटकन दिसेल, कारण की ही जे फूल आहे ना ते दिसायलाच बघा किती भारी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पटकन दिसेल. सो पाऊस पण आला आहे बारीक बारीक, तुम्हाला आवाज येईल बघा. सो अशी तुम्हाला आता सगळीकडे म्हणजे आता ह्या सीझनमध्ये जरी तुम्ही रानात फिरलात ना तरी तुम्हाला ही सगळीकडे बघायला मिळतील, सगळीकडे बघायला मिळतात ही आता रानामध्ये. सो जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनल आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. बघा पाऊस आला. सो पाऊस स्टार्ट झालेला आहे आणि बघू शकता मस्तपैकी सगळं हिरवंगार झालेलं आहे. आणि ही जी झाडं दिसतात ना ही सगळी किंजळीची झाडं आहेत आणि ह्याच्यापासूनच आपल्याकडे शेती केली जाते. आता मला दिसतात छान पालवीसुद्धा आलेली आहे. हे बघा ही किंजळीची झाडं आहेत. आणि जेव्हा म्हणतात ना आपल्याकडे कवाल तोडणी असते तर हे सगळं तोडलं जातं. तो पाऊस आला आहे तर आता आपण थांबणार आहोत. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि तरी तुम्ही जर बघितलं असाल ना हे असं रानटी जंगली असं आपल्या हळदीचं झाड वगैरे किंवा फुलं बघितली असेल तर नक्की कमेंट करा. आणि छान ही ना फुलं आत्ता बघायला मिळतात. सो छान बघा एक मस्तपैकी त्याला कलर पण आहे या फुलांमध्ये, खूप सारे असे छान छान कलरसुद्धा आहेत त्याच्यामध्ये. सो तुम्ही बघू शकता. आणि जरी तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही सर्च वगैरे करू शकता. सो आपल्या गुगलवरती तुम्हाला मिळेल माहिती. तर चला आता आपण थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.